The Daily Update News. येलाबारा ग्रामपंचायतीचा लाखांचा भ्रष्टाचार चौकशी अहवालात सिद्ध, दोषींवर कारवाई कधी? ग्रामस्थांचे प्रशासनाकडे लक्ष. येलाबारा तालुका यवतमाळ ग्रामपंचायतीमध्ये पंधराव्या वित्त आयोगाच्या निधीतून झालेल्या विविध विकास कामात लाखो रुपयांचा अपहार झाल्याचं चौकशी समितीनं दिलेल्या प्राथमिक अहवालात स्पष्ट झालं आहे. बनावट स्वाक्षऱ्या आणि अस्तित्वात नसलेली कामं दाखवून सरकारी निधी हडप केल्याचा खळबळजनक प्रकार उघडकीस आल्यानं आता दोषी सरपंच आणि ग्रामविकास अधिकाऱ्यांवर कठोर कारवाई कधी होणार याकडे संपूर्ण गावकऱ्यांचे डोळे लागले आहेत. पंचायत समिती यवतमाळच्या चौकशी समितीनं सादर केलेल्या अहवालानुसार गावातील सिमेंट नाली बांधकाम, पेवर ब्लॉक बसवणे आणि शाळा दुरुस्तीच्या नावाखाली एकूण लाखो रुपयांचा अपहार झाल्याचं दिसून आलंय. धक्कादायक बाब म्हणजे या कामासाठी वापरण्यात आलेली मोजमाप पुस्तिका बनावट असल्याचं निष्पन्न झालं असून त्यावर तत्कालीन सहाय्यक अभियंता व उपअभियंत्यांच्या बनावट स्वाक्षऱ्या करण्यात आल्या होत्या. संबंधित अधिकाऱ्यांनी स्वतः लेखी निवेदनात या स्वाक्षऱ्या आमच्याकडे नाहीत असं स्पष्ट केल्यानं भ्रष्टाचाराचा हा आकडा स्पष्ट झालाय. केवळ बांधकामेच नव्हे तर डिजिटल शाळा आणि मागासवर्गीय वस्तीसाठी सौर पथदिवे खरेदीमध्ये हे अनियमितता आढळून आली आहे. कागदोपत्री एक लाख पंच्याऐंशी हजार रुपये खर्च दाखवला असला तरी प्रत्यक्षात तपासणीवेळी निकृष्ट दर्जा किंवा कामात विसंगती दिसून आली. ग्रामपंचायतीसाठी भांडे खरेदी केल्याचं दाखवून नव्याण्णव हजार रुपये काढण्यात आले, मात्र त्याचे कोणतेही अधिकृत रेकॉर्ड किंवा साहित्य प्रत्यक्ष पाहणीत समाधानकारक आढळलं नाही. या संपूर्ण प्रकरणाची चौकशी पूर्ण झाली असून अहवालात स्पष्टपणे नमूद करण्यात आलंय की तत्कालीन ग्रामपंचायत अधिकारी आणि सरपंच या गैरव्यवहारास जबाबदार आहेत. शासनाच्या निधीचा असा उघडपणे अपहार झाल्यामुळं येलाबारा परिसरात संताप व्यक्त केला जातो आहे. गावाच्या विकासासाठी आलेला पैसा काही मोजक्या लोकांनी स्वतःच्या खिशात घातलाय, यामुळे गावचा विकास थांबला. प्राथमिक चौकशीत भ्रष्टाचार सिद्ध होऊनही अद्याप फौजदारी कारवाई किंवा वसुलीची प्रक्रिया सुरू नाही. प्रशासनानं तात्काळ गुन्हे दाखल करून न्याय देत असे प्रकार कोणी करणार नाही यासाठी कठोर कारवाई करावी. आता या गंभीर प्रकरणी जिल्हा परिषद प्रशासन दोषींना अभय देते की त्यांच्यावर बडगा उचलते याकडे सर्वांचं लक्ष लागलंय.
अ, गेल्या वीस दिवसापासून आपल्या येळाबाऱ्याचं कामकाज हे काही कारणास्तव रेंगाळलं होतं. तसेच अ, सरपंच साहेब आणि सचिव साहेब यांची अ, रजेवर असल्यामुळे गावातील अ, समस्या अशा पेंडिंग होत्या. तर त्यामुळे गावकऱ्यांनी ठरवलं की आज दिनांक अ, अकरा दोन दोन हजार सव्वीसला येळाबारा येथे सर्व परमिशनसहित उपोषण घ्यायचं ठरलं होतं आणि त्या उपोषणाला यश आलेलं आहे. सचिव साहेब आलेले आहे. अ, त्यामुळे गावकऱ्यांनी हे उपोषण इथेच मागे घेतले आहे आणि साहेबासोबत बोलणं करून समोरची प्रोसिजिंग हे साहेब साहेबाच्या म्हणण्यानुसार ते करणार आहे. धन्यवाद.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.